गुड इव्हनिंग सर्वांना. सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथील आरोग्यसेवक 50% निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये होते, कॉल मेसेज येत होते आम्हा अकॅडमीमध्ये कधी निकाल लागणार आहे. ठीक आहे, पेपर सर्वांना चांगला गेला होता, तर आपण निकाल पाहणार आहोत. यामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा फर्स्ट रँक कोणाची आलेली आहे. ठीक आहे, ते पाहण्या अगोदर आपल्या OO अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत याविषयी आपण माहिती पाहायची आहे. शिक्षक पात्रता परीक्षा चालू आहे, बॅच चालू आहे, अंगणवाडी सुपरवायझर ही बॅच चालू आहे. ICDS विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. तसेच स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, sanitary inspector, ANM JNM batch आहे, प्रयोगशाळा बॅच आहे, सहाय्यक किंवा तंत्रज्ञ DSFL batch आहे, मुंबई मनपा बॅच, कार्यकारी सहाय्यक त्याला आपण लिपिक म्हणतो, या पदाकरिता 1846 जागेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसे अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये जे नवीन पद भरती होणार आहे, जागा मंजूर झालेल्या आहेत लिपिक पदाच्या, त्याकरिता आपल्याला बॅच जॉईन करायची आहे. आज आणि उद्या 2 दिवसाकरिता ऑफर ठेवण्यात आलेली आहे, 50% ऑफर आहे यावरती. तसे ANM JNM batch आहे 2024 करिता. या बॅचचे वैशिष्ट्ये सांगता येतील, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणारे जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत. तसे डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. स्पेशल ऑफर चालू आहे, फक्त 3000 रुपयामध्ये आपल्याला बॅच जॉईन करता येणार आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे, तर आपण हे पूर्ण व्हिडिओमध्ये निकालाविषयी माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, तर कोणाचं सिलेक्शन झालं, वेटिंग लिस्टला कोण आहे, त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत <coughs> पोहोचणार आहे. IBPS मार्फत ही परीक्षा घेण्यात आलेली होती, यामध्ये 200 मार्क होते. 200 पैकी जो टॉपर आलेला आहे 174चा फर्स्ट कॅन्डिडेट EWS मधील राहुल शिवाजी शिंदे या सरांना 174 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट कॅन्डिडेट पाहणार आहोत ज्यांचं शुभ नाव आहे, सेकंड उमेदवार EWS मधीलच आहेत, सागर सुभाष मोरे या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. सेकंड रँक आहे, 172 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर थर्ड कॅन्डिडेट आहेत ओपन मधील रवींद्र आनंदराव जाधव, 170 मार्क आहेत. आपल्याला कट ऑफ कसा काढायचा आहे, ओपनच्या जागा किती आहेत, ओपनच्या जागा सोडायच्या आहेत रँक आणि त्यानंतर आपला कॅटेगरी वाईज रँक काउंट करायचा आहे. जेवढ्या जागा असतील त्या, जर समजा 10 जागा जर असतील ओबीसीच्या, तर पहिल्या 10 मध्ये आपण ओपनच्या समांतर आरक्षणाशिवाय जागा सोडून 10 जागेमध्ये जर आपलं नाव असेल तर 100% तुमचं सिलेक्शन झालं असेल. ठीक आहे, झालेलं असेल. ते फोर्थ नंबरला EWS मधील प्रताप शुभम निकम 170 मार्क आहेत. त्यानंतर फिफ्थ नंबरला आहेत EWS मधीलच आहेत अनिल भोसले, 170 मार्क पडलेले आहेत, छान मार्क आहेत. NTC मधील उमेदवार आहेत. 6 नंबरला सुरेश खरात, सुरेश विठ्ठल खरात 168 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅन्डिडेट आहेत 7th नंबरला NTC प्रवर्गामधील आहेत, ज्यांचं नाव आहे प्रथमेश विठ्ठल शिंगाडे, 166 मार्क आहेत. त्यानंतर 8 नंबरला आहेत EWS मधील कॅटेगरी मधील आहे सूरज रघुनाथ पवार, या सरांना 166 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर आपण पाहूया प्रत्येक कॅटेगरी मधील एक कॅन्डिडेट पाहणार आहोत, एक किंवा दोन जास्तीत जास्त. NTD प्रवर्गामधील ज्ञानेश्वर नरहरी गुट्टे या सरांना 162 मार्क पण मिळालेले आहेत, यांचं पण अभिनंदन. त्यानंतर ST प्रवर्गामधील एकूण गुणानुक्रमांक यांचा 15वा ST मध्ये फर्स्ट कॅटेगरी फर्स्ट रँक आलेला आहे. अमोल शिवाजी डावरे 162 मार्क आहेत, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद येथील आपण निकाल पाहत आहोत. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया, ST झालेला आहे, ओपन EWS झालेला आहे, NTD प्रवर्गामधील झालेला आहे, पाहिलाय आपण. ठीक आहे, त्यानंतर SC राहिलेला आहे, SC प्रवर्गामधील बघूया आपण. ठीक आहे, मिळाले आहे. SC प्रवर्गामधील आहेत महेश दत्तात्रय हजारे या सरांना 147 मार्क मिळालेले आहेत. आणि नेक्स्ट आहेत SC प्रवर्गातील निलेश तुकाराम साठे यांना 146 मार्क आहेत. ठीक आहे, टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय झालेले आहेत एक्झाम मध्ये तर आपण पाहणार आहोत. ठीक आहे, अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 प्लस पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत, 90 पेक्षा जास्त, त्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. ठीक आहे, बरेच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज येतात, नंतर कमेंट येतात व्हिडिओवरती, मी तर एक्झाम दिली होती परंतु माझं लिस्टमध्ये नाव आलेलं नाही. ठीक आहे, तुम्हाला 90 पेक्षा कमी मार्क मिळाले असतील त्यामुळे नाव आलेलं नाही. ओपन मधील कॅन्डिडेट लास्ट आहे, 910 विद्यार्थी क्वालिफाय, अथर्व प्रदीप गिरी गोसावी या सरांचं नाव आहे, त्यांना 90 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, टोटल कॅन्डिडेट पाहिलेले आहेत आपण. तुम्हाला नाव जर चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या अकॅडमीचे टेलिग्राम लिंक आहे, OO academy म्हणून. टेलिग्राम लिंक ओपन केल्यानंतर नंतर तुम्हाला त्यामध्ये PDF download करता येणार आहे. ठीक आहे, तर आपल्या अकॅडमीमध्ये जे कोर्सेस चालू आहेत वेगवेगळे, यामध्ये तर यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, शिक्षक पात्रता परीक्षा असेल, या सर्व बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सुरू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी आपल्या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010 वरती लिहितो 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा, आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे आरोग्य सेवक या पदावर निवड झालेली आहे त्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्यांचे सिलेक्शन झाले नाही, कमी मार्क असतील त्यांनी निराश नाही होता, खचून न जाता परत अभ्यासाला सुरुवात करायची आहे. निश्चित तुमच्या प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला आगामी परीक्षेमध्ये चांगला यश मिळणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. जाता जाता सर्वांनी लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.